दक्षिण भागातील एका मुलीला maharani yesubai यांचा अभिनय करायला मिळणं हे कोणत्याही स्वप्नापेक्षा कमी नाही. Chhaava चित्रपटाच्या भूमिकेनंतर मी आनंदानं रिटायर होऊ शकते, असं स्वतः रश्मिका मंदाना म्हणालीये. maharani yesubai यांच्याविषयी आपल्याला खूपच थोडं माहिती आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि स्वराज्याच्या महाराणी इतकीच त्यांची ओळख आहे का? तर नाही. जिजाऊबाई साहेबांनंतर जर स्त्रियांपुढे कोणी आदर्श घालून दिला असेल तर त्या आहेत maharani yesubai. पण इतिहासानं मात्र त्यांच्याकडे नेहमीच दुर्लक्ष केलेलं दिसून येतं. जिथे संभाजी महाराजांच्या कर्तृत्वाची दखल इतिहासानं घ्यावी तशी घेतली नाही, तिथे येसूबाईंची तरी काय कथा. संभाजी महाराजांनंतर जर समर्थपणे कोणी स्वराज्य सांभाळलं असेल तर त्या आहेत yesubai. कसा होता त्यांचा हा जीवन प्रवास, कोणकोणत्या अडचणींना त्यांनी सामना केला, संभाजी महाराजांचं निधन झाल्यानंतरही येसूबाईंनी स्वराज्यात महत्त्वपूर्ण भूमिका कशी बजावली आणि मुळात मुघलांनी त्यांना कैद केलं की स्वराज्यासाठी त्या स्वतः मुघलांच्या हवाली झाल्या होत्या. जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सध्या आलेला Chhaava या चित्रपटाचा ट्रेलर सगळीकडूनच चर्चेचा विषय दिसतोय. सुरुवातीला या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज नाचताना दिसले म्हणून अनेकांनी यावर आक्षेप घेतला होता. त्यानंतर राजकारणातील मंडळींशी आणि इतिहासकारांशी चर्चा करून या चित्रपटाचे दिग्दर्शक लक्ष्मण उटेकर यांनी हा सीन चित्रपटातून हटवायचं ठरवलंय. त्यानंतरचा एक मुद्दा म्हणजे चित्रपटातील महाराणी येसूबाईंची भूमिका साकारणारी दाक्षिणात्य अभिनेत्री रश्मिका मंदाना. रश्मिका मंदाना येसूबाईंच्या भूमिकेसाठी योग्य नाही, ती त्यासाठी शोभतच नाही, अशा अनेक निगेटिव्ह कमेंट्स या ट्रेलरवर आल्या होत्या. पण मुळात सध्याची अगदी ट्रेंडिंगमध्ये असणारी अभिनेत्री रश्मिका मंदाना ही आहे. रश्मिका मंदानाला खरं तर पॅन इंडियाची नंबर 1 हिरोईन म्हटलं जातं. दरम्यान काही दिवसांपूर्वीच आलेल्या पुष्पा 2 the rule सारखी भारतातील सर्वात मोठी फिल्म दिल्यानंतर आता ती अनेक मोठ्या प्रोजेक्ट्समध्ये दिसणार आहे. शिवाय लक्ष्मण उटेकर यांनी याबद्दल एक क्लिअर केलंय की 2021 मध्ये ज्यावेळी मी या चित्रपटाची स्क्रिप्टही लिहायला सुरुवात केलेली नव्हती, त्याचवेळी मी दिनू सरांना म्हणालो होतो की मला ही फिल्म विकी आणि रश्मिका यांच्यासोबत बनवायची आहे. दिनू सरांची पहिली प्रतिक्रिया होती की रश्मिका ती तर साऊथ इंडियन आहे, ती एका मराठी महाराणीची भूमिका कशी साकारणार? यावर मी त्यांना सांगितलं की तिच्या डोळ्यात एवढा खरेपणा आहे की दुसरं कुणीच मराठी महाराणी वाटूच शकत नाही. यामुळे आता या चित्रपटाच्या बाबतीत असणारे सगळेच वाद मिटलेत असं म्हणायला हरकत नाही. पण मुळात ज्या महाराणींची भूमिका रश्मिका मंदाना साकारते त्या maharani yesubai यांची कारकीर्द नेमकी काय? छत्रपती संभाजी महाराजांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणाऱ्या maharani yesubai यांची ओळख ही फक्त त्यांची पत्नी इतकीच होती का? तर नाही, त्या पलीकडे त्या एक उत्कृष्ट प्रशासकही होत्या. त्या कशा याबद्दलच सविस्तर जाणून घेऊया. maharani yesubai या मराठा साम्राज्याच्या इतिहासातील एक महत्त्वाची व्यक्ती होत्या.
त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी होत्या आणि मोठ्या राजकीय गोंधळाच्या काळात त्यांनी स्वराज्याच्या रक्षणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांचं जीवन त्याग, शौर्य आणि राजकीय कौशल्यानं चिन्हांकित होतं. yesubai यांचा जन्म 1658 मध्ये महाराष्ट्रातील शृंगारपूर येथे झाला. त्या शिर्के कुटुंबातील होत्या, जे एक प्रमुख मराठा कुळ होतं. त्यांचे वडील पिलाजीराव शिर्के हे शिवाजी महाराजांच्या सैन्यातील प्रतिष्ठित योद्धा. त्यांचं लहान वयातच छत्रपती संभाजी महाराज यांच्याशी लग्न झालं आणि त्या मराठी साम्राज्याच्या महाराणी बनल्या. लग्नाच्या वेळी येसूबाईंचं वय हे जेमतेम 6 ते 7 वर्ष होतं. त्यामुळे त्यांच्या आयुष्याची जडणघडण ही मासाहेब जिजाऊंच्या देखरेखीखाली झाली. या जडणघडणीचा एकंदरीत परिणाम हा maharani yesubai यांच्या जीवनावर झालेला दिसतो. रणांगणावर त्यांचे पराक्रम नसले तरी त्यांचे राजकारण आणि स्वराज्यासाठी सदैव तत्परता त्यांच्या आयुष्यात दिसून येते. छत्रपती शिवरायांच्या अनुपस्थितीत मासाहेब जिजाऊ संपूर्ण राज्यकारभार सांभाळत असत. त्याचप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या अनुपस्थितीत maharani yesubai स्वराज्याची धुरा चपलकपणे सांभाळत असत. राज्यकारभार चालवण्यासाठी maharani yesubai यांच्या नावाची मोहर धर्मवीर संभाजी महाराजांनी बनवून घेतलेली होती. त्या मोहरेवरील मजकूर हा असा होता की श्री सखी राणी जयती त्या शाहू महाराजांच्या आई होत्या, ज्यांनी नंतर मराठा साम्राज्याच्या विस्तारात महत्वाची भूमिका बजावली होती. संभाजी महाराजांशी विवाह झाल्यानंतर yesubai प्रशासनात सामील झाल्या. सदैव पायाला वादळ असणारे संभाजी महाराज संपूर्ण महाराष्ट्राला जिंकण्यासाठी गरुड भरारी घेत होते. तेव्हा रायगडावरून स्वराज्याची राखण करणाऱ्या त्या कुशल राजनेत्या होत्या. गडावर येणारे वाद, तंटे त्या स्वतः सदरेवर बसून हाताळत असत आणि शत्रूच्या आक्रमणाला तोंड देण्यासाठी त्या रणनीती देखील आखायच्या. त्यांनी न्यायालयीन राजकारण व्यवस्थापित करण्याची महत्वाची भूमिका बजावली. विशेषतः शिवाजी महाराजांच्या राजवटीच्या उत्तरार्धात आणि संभाजी महाराजांनंतर कैदेतून सुटल्यानंतर त्यांची भूमिका महत्वाची होती. येसूबाईंनी मराठा साम्राज्याच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश म्हणून काम केलं. ज्यावेळी संभाजी महाराज त्यांना त्यांचे भाऊ गणोजी शिर्के यांनी जहागीर मागितली, जेव्हा त्यांच्या भावानं चुकीच्या पद्धतीनं जहागीर प्रदेशावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी त्यांच्या विरुद्ध बंड करण्यापूर्वी विचारही केला नाही. त्यांची बुद्धिमत्ता आणि मुत्सद्दी बाबी हाताळण्याची क्षमता याबद्दल त्यांना आदर होता. 1680 मध्ये जेव्हा शिवाजी महाराजांचं निधन झालं, तेव्हा संभाजी महाराज आणि राजाराम महाराज यांच्यात सत्ता संघर्ष झाला, जो शिवरायांच्या पत्नी सोयराबाईंनी घडवून आणला होता. तेव्हा येसूबाईंनी त्यांचे पती संभाजी महाराजांना उत्तराधिकाराच्या या लढाईत साथ दिली होती. संभाजी महाराज मराठा साम्राज्याचे पुढील छत्रपती झाले याची खात्री करण्यात त्यांची महत्वाची भूमिका होती. मुघल सम्राट औरंगजेबानं मराठा साम्राज्याचा नाश करण्यासाठी मोठी मोहीम सुरू केली होती. संभाजी महाराज शौर्यानं लढले, पण त्यांच्याच माणसांनी त्यांचा विश्वासघात केला आणि 1689 मध्ये मुघलांनी त्यांना पकडलं.
औरंगजेबाच्या आदेशानुसार त्यांचा क्रूर छळ करण्यात आला आणि त्यांना मृत्यू देण्यात आला. येसुबाईंना हा मोठा धक्का होता, पण त्यांनी याचा परिणाम स्वराज्यावर होऊ दिला नाही. इसवी सन 1689 मध्ये संभाजी महाराजांच्या निधनानंतर निर्माण झालेल्या परिस्थितीला वैयक्तिकदृष्ट्या दुःखाला बाजूला सारून त्या खंबीरपणे स्वराज्यासाठी उभ्या राहिल्या. राजाराम महाराज व शंभूराजांचे पुत्र थोरले शाहू दोन्ही स्वराज्याचे वारसदार एकाच वेळी औरंगजेबाच्या हाती सापडू नये म्हणून त्यांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे शाहूंना त्यांच्या जवळ ठेवून राजाराम महाराजांना रायगड सोडून जाण्यास सांगितलं. बाहेरून रायगडास मदत करा आणि प्रसंगी जिंजीकडे जा असे राजाराम महाराजांना सुचवलं. maharani yesubai स्वतः रायगड लढवत होत्या, पण पुढे जाऊन रायगड लढवणं अशक्य झाल्यानं त्यांनी स्वतःला आणि त्यांच्या मुलाला मुघलांच्या हवाले केलं. औरंगजेबानं yesubai, त्यांचा मुलगा शाहू महाराज आणि राजघराण्यातील इतर सदस्यांना ताब्यात घेतलं. त्यांना दिल्लीत नेण्यात आलं आणि मुघल किल्ल्यात 30 वर्ष कैद करण्यात आलं. तुरुंगात असूनही येसुबाईंनी भोसले घराण्याची आणि स्वराज्याची प्रतिष्ठा राखली आणि त्यांचा मुलगा शाहू महाराज यांना प्रशासन आणि राजकारणात शिक्षण मिळावं याची काळजी घेतली. 1707 मध्ये औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्य कमकुवत झालं. 1707 मध्ये शाहू महाराजांची तुरुंगातून सुटका झाली, पण मुघलांनी शाहू महाराजांची आई yesubai यांना तुरुंगातून बाहेर पडू दिलं नाही. जर शाहूच्या आईची सुटका झाली तर शाहू बंड करू शकेल असं मुघलांच्या लक्षात आलं. अखेरीस 4 जुलै 1711 रोजी शाहू महाराजांनी पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांच्याशी बोलणी केली. पेशवा बाळाजी विश्वनाथ भट यांनी मुघलांना कळवलं की मराठा साम्राज्यानं मुघलांच्या तहाच्या गरजा सातत्यानं वाढवल्यात आणि यामुळे येसुबाईंची तुरुंगातून सुटका झाली. शाहू महाराज यांचं सिंहासन परत मिळवण्यासाठी महाराष्ट्रात परतले होते, पण त्यांना महाराणी ताराबाई म्हणजेच राजाराम महाराजांच्या पत्नी यांच्या विरोधाचा सामना करावा लागला. दिल्लीहून परत आल्यानंतर महाराष्ट्रातील दक्षिणेत स्वराज्याची झालेली सातारा आणि कोल्हापूर ही शकलं त्यांनी पाहिली. आपापसातील वादांमुळे परकीय सत्ता आपल्यावर कसे राज्य करते हे त्या अगोदरपासूनच पाहत आल्या होत्या. यामुळे 1730च्या आसपास वारणेचा तह घडवून आणला. हा तह संभाजीराजे व शाहू महाराज यांच्यामध्ये घडवून आणला. त्यानंतर थोड्याच दिवसात त्यांचं देहावसान झालं. याचा उल्लेख कोल्हापूरचे संभाजी महाराज यांच्या पत्रातून कळतो. सातारा येथील संगम माहुली इथे त्यांचे अंतिम संस्कार झाले. येसुबाईंनी कैदेतून सुटल्यानंतर सर्व संकटांना तोंड देत या संघर्षात त्यांचा मुलगा शाहू यांना साथ दिली. सुटका झाल्यानंतर yesubai राजकारणापासून दूर राहून शांत जीवन जगत होत्या. शाहू महाराजांच्या कारभाराचं समर्थन करत त्यांनी नंतरची वर्ष साताऱ्यात घालवली. धैर्य, त्याग आणि शांती स्वराज्यासाठी समर्पणाचा वारसा सोडून 1730 मध्ये त्यांचं निधन झालं.
29 वर्ष औरंगजेबाच्या कारावासात असणाऱ्या थोर पराक्रमी स्त्री म्हणून इतिहासाच्या पानामध्ये नोंद असणाऱ्या महाराणी yesubai यांच्या समाधीचा शोध घेण्याचं काम अनेक वर्षांपासून सुरू होतं. अखेर सातारा शहरालगत असणाऱ्या माहुली या गावामध्ये छत्रपती संभाजीराजे यांच्या पत्नी maharani yesubai यांची समाधी असल्याचे पुरावे 2023 मध्ये उपलब्ध झाले. या ठिकाणी दगडी वृंदावन आणि घुमटी असल्याचं समोर आलं. maharani yesubai यांच्या समाधीबाबत गेली अनेक वर्ष साशंकता व्यक्त केली जात होती. अखेर maharani yesubai यांच्या समाधीची स्थान निश्चिती झाल्याचं समोर आलं होतं. त्यांचं सामर्थ्य आणि फ्लेक्झिबिलिटी ही पूर्णतः वेगळ्या लेवलची होती. त्यांनी 30 वर्ष तुरुंगवास भोगला, पण स्वराज्याची आशा कधीही सोडली नाही. त्यांची राजकीय बुद्धिमत्ता ही वाखाणण्याजोगी होती. त्यांनी शाहू महाराजांना मार्गदर्शन केलं आणि त्यांची सत्ता स्थापन करण्यास मदत केली. मराठा साम्राज्यावरील त्यांची अतूट निष्ठा आणि त्यांनी प्रेरणादायी व्यक्तिमत्व बनवते. पती गमावूनही त्यांनी मराठी सिंहासन मजबूत राहण्यासाठी त्यांचं अमूल्य योगदान दिलंय. maharani yesubai या मराठा इतिहासातील एक उल्लेखनीय महिला होत्या. त्यांचं जीवन संकटांनी भरलेलं होतं, पण त्या स्वराज्याच्या कर्तव्यात अविचलित झाल्या नाहीत. त्यांनी आपल्या पतीचं दुःखद नुकसान सहन केलं आणि 30 वर्ष बंदिवासात घालवली. तरीही त्यांनी कधीही मराठा साम्राज्याची भावना कमकुवत होऊ दिली नाही. त्यांचा वारसा भावी पिढ्यांना शक्ती, त्याग आणि देशभक्तीचं प्रतीक म्हणून प्रेरणा देतोय. maharani yesubai यांचं जीवन हे संपूर्णपणे स्वराज्यासाठी आणि आपल्या रयतेसाठी वाहिलं होतं. संभाजी महाराज असताना त्यांच्या विरोधातील कट कारस्थानं उधळून लावून त्यांच्या पतीची खंबीर पाठराखण करणाऱ्या आणि कोल्हापूर साताऱ्यात विभागलेल्या गाद्यांना पुन्हा एकदा एकत्र आणण्याचा सफल प्रयत्न करणाऱ्या या maharani yesubai मासाहेब यांना प्राईम संवादचा मानाचा मुजरा. येसुबाईंच्या या कार्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? संभाजी महाराजांनंतर आणि अर्थात ते हयात असतानाही रायगडावरील राज्यकारभाराची धुरा येसुबाईंनी समर्थपणे सांभाळली होती. ज्या काळात स्त्रियांचं स्थान हे फक्त घरात चूल आणि मूल इतकंच होतं, त्या काळात जिजाऊंनंतर येसुबाईंनी एक महत्त्वाचा आदर्श संपूर्ण स्त्री जातीसमोर घालून दिला. हे तुम्हाला पटतं का? याबाबतचे तुमचे विचार काय? याबद्दलची तुमची मतं काय? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.